ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून देणार प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे. कोरेगावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शैक्षणिक साहित्याचे वितरण. ग्रामीण भागातील मुले उच्चशिक्षित झाली पाहिजेत, त्यांनी कुटुंबासह शहराच्या, जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासामध्ये योगदान दिले पाहिजे, असा कटाक्ष आमदार महेश शिंदे यांचा असतो. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कोरेगाव शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचा निश्चितपणे कायापालट करत असून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, अशी ग्वाही कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी दिली. मातोश्री स्वर्गीय सिंधुताई फतेसिंह बर्गे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरबार उद्योग समूहाच्या वतीने सोमवारी सकाळी साडेदहा वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोन येथे मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्याचे विद्यार्थ्यांना वितरण करण्यात आले. त्याप्रसंगी विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधताना बर्गे बोलत होते. उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, ज्येष्ठ विधिज्ञ चंद्रशेखर बर्गे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश कुलकर्णी, नगरसेवक प्रीतम शहा, संतोष बर्गे, अर्जुन आवटे, सोनेरी ग्रुपचे अध्यक्ष संतोष नलावडे, रेल्वे स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य राजेश दायमा, अजित विलासराव बर्गे यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. आमदार महेश शिंदे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या नवनवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष पुढाकार घेतला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कोरेगाव शहरातील गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेत असलेल्या प्राथमिक शाळांचा कायापालट करण्याचा निर्णय घेतला आहे. शाळा खोल्यांचे मजबूतीकरण, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले जात आहे. मातोश्री स्वर्गीय सिंधुताई बर्गे यांनी आम्हाला प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण दिले. शिक्षणासाठी त्यांचा नेहमी आग्रह असायचा. आज त्या आपल्यात नाहीत, मात्र त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी आम्ही दरवर्षी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करतो, असेही राजाभाऊ बर्गे यांनी निदर्शनास आणून दिले. संतोष नलावडे यांनी स्वागत केले. प्रास्ताविकात त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोनच्या विकासासाठी नेहमीच पुढाकार घेणाऱ्या प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरण करण्यामागील भूमिका विशद केली. मान्यवरांच्या हस्ते हस्ते शैक्षणिक साहित्य वितरण करण्यात आले. त्यानंतर शाळा परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सुनीलदादा बर्गे, चंद्रशेखर बर्गे, सुरे सुरेश कुलकर्णी, संतोष नलावडे, शिक्षक जावेद बागवान यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षिका रुखसाना आतार, विजया देवकर, मनीषा जाधव, ऋतुजा बोडके यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास उद्योजक योगेश बर्गे, राजेश बर्गे, अजय बर्गे, निशांत दादा माने, रणजित भोसले, दीपक पालकर, प्रणव बर्गे, विकास वेल्हाळ यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक यावेळी उपस्थित होते. राजाभाऊ बर्गे खरेखुरे समाजसेवक सुरेश कुलकर्णी.
सुरेश कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतामध्ये राजाभाऊ बर्गे यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये वाटचाल करत खऱ्या अर्थाने समाजसेवा गेली अनेक वर्ष सुरू ठेवली असल्याचे सांगितले. कोरेगावसारख्या ग्रामीण निमशहरी भागात शालेय विद्यार्थ्यांच्या हितासाठी अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या राजाभाऊ बर्गे यांनी शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट काम केले आहे. आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राजाभाऊ बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव विकास आघाडीच्या माध्यमातून नगरपंचायतीची वाटचाल सुरू आहे आणि या नगरपंचायतीच्या माध्यमातून सर्व शाळांचा निश्चितपणे कायापालट केला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आवाज बंद, आवाज बंद. अजून नाही राहिली का मग? आली तसं ए, तिकडे सर. चला इकडे. इकडे पुढं, एक, ए, तिकडे सर. हे मागं बस. हे मागं बस. सर्व मेरा पुढे सर. हे मागे.
हा, त्यांचे.
नगरीचे प्रथम नगराध्यक्ष माननीय राजेभाऊ बर्गे, त्याच पद्धतीनं दरबार उद्योग समूहाच्या वतीनं मातोश्री स्वर्गीय सौ सिंधुताई फतेहसिंह बर्गे यांच्या स्मृत्यर्थ शालेय साहित्याचे वितरण करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं पहिल्यांदा आमच्या शाळेच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करतो. प्रथम नगराध्यक्ष यांचं स्वागत आमच्या मुख्याध्यापिका सो आतार मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
हॅलो.
इकडे बघा मॅडम.
इकडे जा.
आहे.
त्याच पद्धतीनं स्मृत्यर्थ शालेय साहित्य वाटप करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या या सर्वांचं प्रथमतः स्वागत. थोडासा शाळेविषयी थोडासा परिचय करून देतोय. ए शाळा ऑलरेडी विद्यार्थी आहेत तरी देखील आपल्या वेळचा काळ जो होता, आपल्या वेळचा काळ खूप वेगळा होता. आत्ताचा काळ, सध्याची स्थिती खूप वेगळी आहे. शालेय इमारत जरी पाहिली आपण तर छानपैकी इथं बांधली गेलेली आहे, पण तो शिक्षणाचा जो काळ होता, विद्यार्थी संख्या होती, त्या मानानं आता या ठिकाणी ही विद्यार्थी संख्या आपल्याला पाहायला मिळत नाही. आपण सर्वजण त्या शाळेमध्ये शिकत होतो, ग्रामस्थ वगैरे सगळे होते, पण आता जर या शाळेची अवस्था पाहिली तर इथं येणारी फक्त गरीब घरातली कुटुंबातलीच मुलं या ठिकाणी शिकतायत. मला वाटतंय जे चांगल्या कुटुंबातली मुलं आहेत ते आपल्याकडे जास्त प्रकारे या ठिकाणी उपस्थित राहत नाही. आपल्या शाळेचा स्टाफ पाहिला तर सध्या आपण आम्ही पाच जण या ठिकाणी काम करतोय. मुख्याध्यापक सध्या आणि एक पदवीधर शिक्षक या ठिकाणी रिटायर झालेला आहे. त्यामुळं चार आमच्या महिला शिक्षक आणि मी असं आम्ही पाच जण या ठिकाणी काम पाहतोय. शाळेचं आपण म्हणतो दुर्बल घटकातील शाळा, या शाळेला म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण गरीब कुटुंबात येत असताना त्यांची जर अवस्था या मुलांची पाहिली तर आई वडिलांनाही शिक्षणाचं काहीही पडलेलं नाही. अगदी शाळेतनं आपण बोलवायला गेलो, आता तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर सकाळची शाळा सुरू असताना इथं असतील विद्यार्थी, विद्यार्थी सांगतील मी साडेसहा वाजता सात वाजता उठवायला जायचो, त्यांना पालकांना उठवायचो, पालकांना उठवून मुलांना शाळेत पाठवा म्हणून तिथपर्यंत पोहोचत होतो, तरी सुद्धा मुलं त्या ठिकाणी शाळेत येत नव्हती, कारण पालकांची या ठिकाणी खूप मोठी अनास्था आहे. आणि अशा परिस्थितीतून ह्या मुलांना ज्ञान देण्याचं कार्य आम्ही सर्वजण करत आहोत. खरं तर कधी कधी वाटतं आम्ही कमी पडतोय, आम्ही कमी पडतोय असं आम्हाला कधी कधी वाटत असतं. आम्ही सर्वतोपरी त्या विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं आणि चांगलं घडवण्याचा प्रयत्न करतोय.
आणि सर्वात आज आनंदाचा क्षण याचा आहे का हे माझे सर्व मित्र आहेत, आपले राजाभाऊ बर्गे सुद्धा माझे वर्गमित्र आहेत, तिथं आपले नगरसेवक उपनगराध्यक्ष ते सुद्धा आहेत. त्याचबरोबर ह्या ठिकाणी असे सर्व संतोष आहेत, या आपले दायमा साहेब आहेत, सर्व जवळजवळ सगळे माझे वर्गमित्र आहेत, बाकी सगळे एका शाळेत असणारे आमचे, असं मला आज वाटतंय. आणि खूप आज आनंद होतोय, कारण तुमची आस्था सर्वांची पाहिली तर असं वाटतंय की या शाळेला कुठेतरी प्रगती पथाकडे नेण्याचं तुमचं खूप मोठं योगदान मला मिळत आहे. जर अशीच आपली नेहमी आम्हाला साथ राहील तर या ठिकाणी असणारे शिक्षक आहेत जे ह्या ठिकाणी काम करतायत त्यांना सुद्धा हुरूप येतो आणि हुरूप आल्यामुळं किंवा विद्यार्थ्यांना जेव्हा हे साहित्य मिळत असतं तर त्यांना एका प्रकारे आनंद मिळत असतो. आज तो आनंद आनंद द्विगुण करण्याचं काम आपल्यातर्फे नक्कीच झालेलं आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आज आपल्या शाळेचा पट कमी होते, त्याला अनेक कारण आहेत. खपवायचा प्रयत्न केला किंवा कितीही प्रयत्न केलं तर आमच्यातनं जेवढे शक्तीचे प्रयत्न करू शकतो आम्ही तेवढं करतोय, पण पुढील काळामध्ये या शाळेला एक वेगळं स्वरूप, चांगलं स्वरूप द्यावं यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि तुमची मोलाची साहेब साथ आम्हाला कायम राहू दे. मला वाटतंय की बऱ्याच ठिकाणी साहित्य आमच्या शाळेला द्या किंवा हे करण्यासाठी जावं लागतं, पण ह्या ठिकाणी मला तशी परिस्थिती निर्माण झाली नाही. मी गेली सात वर्ष या ठिकाणी काम करतोय, आता हे माझं सातवं वर्ष आहे, सात वर्ष पूर्ण झाली, आठवं वर्ष सुरू होईल. पण ह्या ठिकाणी एक मला अनुभव आला, माझ्या आसपासचे माझे ग्रामस्थ सगळेजण आहेत ते भरभरून या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतायत आणि खरंच हे कोरेगावच्या दृष्टीनं खूप मोठी गोष्ट आहे. नक्कीच आपलं कोरेगाव आता प्रगतीपथाकडे चाललंय, त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये देखील आपली शाळा सुद्धा प्रगतीपथाकडे जाण्यासाठी नक्कीच प्रयत्न होईल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. या ठिकाणी तुम्ही खूप आम्हाला मदत केली, माझ्या वैयक्तिकरित्या मी आता तुमचं सगळ्यांचा धन्यवाद करतो. आणि
ठीक आहे. पुनश्च एकदा मनापासून स्वागत. शाळेच्या वतीनं आत्ताच या शाळेचे उपशिक्षक आमचे मित्र जावेद बागवान यांनी स्वागत केलंय, तरीसुद्धा मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी कोरेगाव नगरपंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष, दरबार उद्योग समूहाचे शिल्पकार आणि ज्यांना नुकताच प्रभात पुणे या वृत्तपत्राचा उद्योगभूषण पुरस्कार मिळाला असे उद्योगरत्न सन्माननीय राजाभाऊ फतेहसिंह बर्गे यांच्या वतीनं आज या ठिकाणी त्यांच्या मातोश्री स्वर्गीय सौभाग्यवती सिंधुताई फतेसिंह बर्गे यांच्या स्मृत्यर्थ शालेय साहित्याचं वितरण या शाळेमध्ये करण्यासाठी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे काका, या नगरीचे उपनगराध्यक्ष सन्मान्य राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सन्मान्य सुनीलदादा बर्गे, आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सन्मान्य सुरेशदादा कुलकर्णी, या नगरीचे नगरसेवक सन्मान्य संतोष काका बर्गे, सचिन भैया बर्गे, प्रीतम शहा, उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, अर्जुनदादा आवटे नगरसेवक आणि आलेले सर्व मान्यवर, मी राजाभाऊ फतेसिंह बर्गे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं, राजाभाऊ मित्र मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आत्ताच जावेद बागवान सरांनी सात वर्षापूर्वीपासून जे त्यांचा आणि आमच्या सगळ्यांचा स्नेह उल्लेख केला, परंतु जावेद बागवान सरांनी एक उल्लेख करायचा राहिला असेल, परंतु तुम्ही आल्यापासून राजाभाऊ दरवर्षी या पद्धतीचं साहित्य घेऊन तुमच्यासाठी येत असतात. खऱ्या अर्थानं राजाभाऊंचं प्रेम या शाळेवर अगदी त्यांची घरची शाळा आहे या पद्धतीचं प्रेम आहे. आत्ताच या ठिकाणी नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे उपस्थित राहिले, मी त्यांचं मनापासून अतिशय मनापासून प्रेम. जावेद सर स्वागत करा. नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत. बघायचं झालं तर राजाभाऊंकडे बघितलं तर चालेल, कसली मागणी नसताना या शाळेकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन एक वेगळा आहे. आणि मगाशी जावेद सरांनी जसं सांगितलं की समाजातून या शाळेला बरीच मदत झाली. आमच्या नगरपालिकेनं सुद्धा या शाळेच्या इमारतीसाठी नगरपंचायतीनं ग्रामपंचायतीनं सुद्धा चांगली मदत केली. या विभागातले नगरसेवक सुनीलदादा असतील, संतोष काका असतील, यांचं सुद्धा जाणीवपूर्वक प्रेम या शाळेवर असतं. परंतु राजाभाऊ बाबतीत एक चा घटना सांगायची झाली तर काल खरं तर कार्यक्रम ठरला आणि रात्री आठ वाजता आम्ही सगळे अजित वगैरे बसलो तो राजाभाऊंचा फोन आला की या शाळेतला एका वर्गातली वीस विद्यार्थी फरशीवर बसतात आणि बाकीचे सगळे बाकड्यावर बसतात. तर रात्रीच त्यांनी ही बसकर उपलब्ध केली. त्या वीस मुलांना आज प्रत्येकाला एक एक बसकर मिळणार आहे. म्हणजे इतकं जाणीवपूर्वक सामाजिक जाणीव असणारं, प्रत्येकाशी आत्मीयता असणारं हे नेतृत्व या नगरपंचायतीचे पहिले नगराध्यक्ष म्हणून त्यांनी जे काही काम केलं ते आज सुद्धा प्रत्येकाच्या नजरेसमोर आहे. अतिशय देखणं काम त्यांनी या विभागाचे, या मतदारसंघाचे दमदार नेतृत्व आमदार महेशदादा शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना राजाभाऊंनी अतिशय म्हणजे प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वार्डात जाऊन स्वतःचा संपर्क वाढवून काम केले. राजाभाऊंचं नेतृत्व आज प्रत्येक घराघरात दरबार हॉटेल, दरबार उद्योग समूह आणि राजाभाऊ हे एक समीकरण झाले आणि हे चांगलं दातृत्व जपण्याचं, जोपासण्याची गरज या नगरीची आहे. त्या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे. मी निश्चितपणानं त्यांच्या या दातृत्वाचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. चांगला कार्यक्रम राजाभाऊंच्या माध्यमातून मातोश्री सौभाग्यवती सिंधुताईंच्या स्मृतिप्रित्यर्थ आज इथं होतोय. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो आणि यानंतर विनंती करतो आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे काका, आपण मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित कोरेगावचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, राहुल बर्गे उपनगराध्यक्ष, संतोष बर्गे, राजेश बर्गे, संतोष जास्त आहे. मुलांची संख्या कमी आहे. हा सामाजिक प्रॉब्लेम आहे. आज आज जरा थोडंसं आपण असा विचार केला की अठरा वर्षापासून पंचवीस वर्षापर्यंतची मुलं मुलींची परिस्थिती बघितली, अत्यंत दयनीय. मुलं मुली खूप शिकतात, चांगल्या नोकऱ्या मिळवतात, मुलांचा फार मोठा प्रॉब्लेम. परिस्थिती मेजर साहेब अशी आहे की मुलांची लग्न होतात आणि ह्याचा मुख्य दोष कुठं जातो तर शिक्षणावर. आज हे शिक्षण आहे की नाही, आता हा शिक्षणामध्ये इतका फरक आहे की ही मुलं जी आहेत ती अत्यंत बहुतांशी आर्थिक परिस्थिती बिकट असलेली माणसं मुलं आहेत. पण शिक्षणासाठी आर्थिक बाबीला फार महत्त्व नसतं. घरातले आई वडील, तुम्ही जे सांगितलं, आई वडिलांनी ते डोक्यात घेतलं पाहिजे की काय नाही, माझा मुलगा किंवा माझा नातू शिकला पाहिजे. मी ह्या मी ह्याच परिसरात राहतो. कित्येक पालक त्यांची मुलं घेऊन इथं आणतात, वयस्कर आहेत, काठी टेकत म्हातारी येते, काय येते. ही गोष्ट फार महत्त्वाची. तर ही घरातील आई वडील आणि त्यापेक्षा जास्त जबाबदारी खरं तर जे त्यांची आजी आजोबा आहेत त्यांची, हे सगळं त्यांनी आजी आजोबांनी बघितलेलं आहे ही काय परिस्थिती आहे या मुलांची शिक्षणाची. आता मगाशी भाषणात सांगितलं की बाबा थोडंसं हा फरक राहतो मराठी इंग्रजीमुळं. काय झालं की श्रीमंताची मुलं इंग्रजी शाळेत जातात वगैरे आणि बाकीची मुलं मराठी शाळेत कशी तरी जात असतात. परिस्थिती अशी आहे बरं का, की हा आपण अनावश्यकच इंग्रजीचं हे करून ठेवलं आहे. माझा अनुभव असे की इंग्रजीच्या मुलं ही आठवी नववी दहावीपर्यंत इंग्रजी शिकण्यातच त्यांचा वेळ जातो आणि प्रत्यक्ष ज्ञान मात्र मिळत नाही. प्रत्यक्ष ज्ञान मिळण्याची भाषा बरं का, ज्या ज्यावेळेस सर ना कोण इथे मोकळं कोण हां हां मॅडम, ही प्रत्यक्ष मातृ आपली जी मातृभाषा आहे ना ती सगळ्यात उपयोगी आहे. त्यातनं अंडरस्टँडिंग म्हणजे कळतं मुलांना. तुम्ही इंग्रजी शिकायचं, त्याला ते इंग्रजी शिक शिकून घ्यायचं, नंतर त्याला ते सगळं कळायचं, हा फार मोठा फरक आहे. तर मुळात काय माहिती काय, इंग्रजी हे हळूहळू येत असतं, मुलं शिकत असतात. आमच्या काळात मला वाटतं आम्ही सुद्धा मराठी शाळेतच शिकलोय. कॉलेजमध्ये फक्त प्री डिग्री एफ वायला नंतर आम्हाला इंग्रजीचा विषय होता, सर्व सर्वच विषय इंग्रजी होता, ॲडजस्टमेंट काय प्रॉब्लेम नाही. परंतु हा जो बहु केला जातोय ना, हा डिलीट आहे, तितक्या त्यांना डिग्री आहेत, हे ते, तर हा भाग शेवटी ज्याचा त्याचा असतो आणि घरातल्यांचा असतो. शिक्षक म्हणून तुम्ही जे कष्ट घेता ना ह्याच्याबद्दल वादच नाही. किंबहुना त्यांनी सांगितलं की मुलं आणतो आम्ही, मागे लागून आणतो, फार मोठी गोष्ट, फार मोठं काम करताय, टिकलं पाहिजे आणि ते टिकवलं पाहिजे. आणि खरं तर राजाभाऊ मला कधी कधी असं वाटतं की हे शिक्षणातले फरक केलेत ना, हे जर शिक्षणाचं राष्ट्रीयकरणच केलं पाहिजे. इंग्रजी शाळा बंद, मोठ्या मोठ्या शाळा बंद, पैसेवाल्या शाळा बंद, सगळं बंद. सर्वांना एकाच पद्धतीने शिकवलं पाहिजे गेलं पाहिजे. गरीब असून दे, श्रीमंत असून दे, सगळ्यांनाच एकाच पद्धतीने. कारण अनेक वेळा काय होतं, ही मुलं हुशार असतात, तिथं असं असतं की मुलं फार शिक्ष हुशार असतात असं पण काही नाही आहे. आर्थिक परिस्थिती चांगली असल्यामुळं त्यांच्या आणखीन काही दुर्गुण सुद्धा असण्याची शक्यता राहते. पण हा जो फरक आहे ना मुळातला, की शिक्षणातले जे फरक आहे ते बदलले पाहिजेत.
अबोल व्यक्तिमत्व आणि प्रसिद्धी परांगमुख ज्याला म्हणता येईल आपण, की केलंय त्यांनी पण मी केलं मी केलं ही जी भावना आहे प्रत्येकाच्या समाजात असते, आज बघतो आपण. त्या पद्धतीचं हे व्यक्तिमत्व नाही, अत्यंत सामान्य समाजात मिसळून आणि खालच्या थरापासून कार्य करून त्यांनी आत्तापर्यंत ही यश मिळवलेलं आहे. आणि ग्रामीण भागातली आपली शाळा आहे आणि ह्या भावी नागरिक घडवण्याच्या दृष्टीनं काय काय प्रयत्न करता येतील तर त्यातले बेसिक ज्या काही गोष्टी आहेत, काय आदर्श समोर समाजासमोर ठेवायला लागेल, त्या पद्धतीनं राजाभाऊंनी गेल्या अनेक वर्ष हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. आज त्यांच्या या उपक्रमाला आणि या शाळेच्या संपूर्ण कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथम नगर नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांच्या स्वर्गवासी मातोश्री सिंधुताई फतेसिंह बर्गे यांच्या स्मरणार्थ शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर, इथं शाळेत असणारे सर्व शिक्षक स्टाफ असेल, तर खरं तर साहेब म्हणजे राजाभाऊंनी त्यांचं दातृत्व नेहमी दाखवत आलेले आहे. म्हणजे सुरेशदादा म्हणल्याप्रमाणे प्रसिद्धीचं न हाव करता, म्हणजे येईल त्याला कधी नाही न म्हणणं हा त्यांचा पहिल्यापासूनचा एक स्वभाव आहे आणि प्रसिद्धी ह्या गोष्ट कधीच त्यांना भावलेली नाही. लोकांना मदतीला पडणं आणि असा एक सामाजिक कार्यक्रम साहेब भाऊंच्या माध्यमातून विविध ठिकाणी घडत असतात आणि आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला ते सर्वांना बोलवत असतात. इथून पुढच्या काळात सुद्धा त्यांच्या हातून अशीच सामाजिक उपक्रम घडावेत अशा सदिच्छा शुभेच्छा देतो.
फक्त बोल नका रे मुलं.
बाहेर बाहेर तुम्ही बाहेर फोटो घ्यायचे.
सर उभं राहा की तुम्ही.
हा इकडे.
सर या मॅडम
बोला की.
परत घ्या शेखर शेखर परत घ्या मॅडम.
पाहिजे तर तिथे गणपतीचं
अधिक
एक मिनिट.
अधिक घ्या.
मॅडम तुम्ही या मागे जावा. मागे. हे समोर बघा इकडे. ओके.
बस. एक सेकंद.